रमजान या पवित्र महिन्याच्या अनुषंगाने भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख भाई जमादार यांच्या वतीने दावते इफ्तार पार्टीचे आयोजन हजरत खाजा शमना मीरासाहेब दर्गा येथे करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला. यावेळी दीपक बाबा शिंदे, प्रभाकर बाबा पाटील, डॉक्टर पारगावकर, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगराध्यक्ष जाफरभाई मुजावर, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, गजेंद्र कुल्लोळी, मुसाभाई जमादार, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, फिरोज जमादार, जमीर मुजावर, पप्पूभाई अत्तार, साजिदभाई पठाण, दर्गा खादिम जमातचे अजगरभाई शरीक मसलत, जानिब मुशरीफ, वसीम शेख, जमीर मुजावर, मोहसिन सलाती यांच्यासह हजारो यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुसाभाई जमादार यांना खजूर भरवून रोजा इफ्तार केला. रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन फारुख जमादार यांनी केल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांनी कौतुक करून हिंदू मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज बाबाच्या दरबारामध्ये ही इफ्तार पार्टीचं नियोजन होते. आज जर आपण बघितलं तर सगळे लोक, सगळ्या धर्माचे लोक या इफ्तार पार्टीला सामील झाले. बाबा असतील, आमचे पडळकर साहेब असतील, दीपक बाबा असतील, देवमाने साहेब असतील, आपले पाटील साहेब असतील, बाकी सर्वजण तिथं सगळे उपस्थित राहिले. त्यामुळं आपण निश्चितच आहे की आपल्यावर प्रेम करणारी ही सगळी जनता. आज हा इफ्तार पार्टीचा रोजा चालू आहे. रोजा सोडण्यासाठी आम्हाला इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. असंच गोव्यांदानं आपण सर्वजण राहूया, नांदूया, एकामेकाच्या सुखादुखात जाऊया आणि सगळ्यांना समाधान व्यक्त करूया, एवढंच मी आपल्याला सांगतो. त्या निमित्तानं, ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आमचे सोनवणे साहेब आहेत, आमचे चौगरे साहेब आहेत, बाकी सर्व येतो आणि ज्यांनी नियोजन केलं तो आमचा युवा नेता फारुख भाई, त्यांनी हे नियोजन केलं, त्याबद्दल त्यालाही धन्यवाद, त्याचे आभार, धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र आणि महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चाचे सचिव माननीय फारुखभाई जमादार आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. मिरज शहर आणि परिसरातून सर्व मुस्लिम बांधव आज मोठ्या संख्येनं 13वा उपवास सोडण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत. माननीय फारुखभाईंचं मी विशेष अभिनंदन करतो की मिरजमध्ये एक खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या धर्मातील लोकांना एकत्रित करून आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि असंच ऐक्य मिरज शहरामध्ये, सांगली शहरामध्ये पुढंही राहावं यासाठी सातत्यानं त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती करतो.
लोकसभेच्या.